जागतिकीकरणाच्या युगात डिजिटल तंत्रज्ञानानं आपलं जीवन सोपं, प्रभावी आणि गतिशील बनवलंय. पण याच प्रगतीसोबत cyber गुन्हेगारीची प्रकरणंही झपाट्यानं वाढली आहेत. यात वैयक्तिक माहितीचा भंग, औद्योगिक गुप्तता चोरी आणि इतर प्रकारचे cyber हल्ले याचा समावेश आहे. गृह मंत्रालयाच्या cyber विंगनुसार दररोज सहा कोटी रुपयांची फसवणूक डिजिटल अरेस्टद्वारे केली जाते. डिजिटल अरेस्ट हा फसवणुकीचा एक नवीन प्रकार आहे. cyber चोरटे पोलीस, सरकारी अधिकारी किंवा तपास यंत्रणांचे बनावट वेश घेतात. ते व्हिडिओ कॉल करून नागरिकांना धमकावतात आणि त्यांच्याकडून पैसे उकळतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मन की बात या कार्यक्रमात याबाबत सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले. थांबा, विचार करा आणि मग कृती करा, हे त्यांच्या सल्ल्याचं मर्म आहे. नमस्कार, मी अलिशा खेडेकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि चिंताजनक विषयावर चर्चा करणार आहोत. कोरोनानंतर भारतात दिवसेंदिवस ऑनलाईन व्यवहारांमध्ये वाढ होत असली तरी भारतात ऑनलाईन फसवणुकीच्या घटना देखील झपाट्यानं वाढत आहेत. cyber चोरटे नवनवीन लुटीचे फंडे शोधून काढत नागरिकांची फसवणूक करत आहेत. त्यापैकी एक म्हणजे डिजिटल अरेस्ट. हा फसवणुकीचा नवीन प्रकार असून भारतातील सर्वात मोठा धोका आहे. देशभरात प्रत्येक महिन्याला सुमारे दोनशे चौदा कोटी रुपयांची cyber फसवणूक होत आहे. समाजात बदनामी होईल किंवा आपले नाव खराब होईल या भीतीपोटी अनेक जण तक्रारी करत नाही, त्यामुळे त्यांची फसवणूक झाल्याचे समजून येत नाही. ज्यांच्या तक्रारी येतात त्यावरून डिजिटल अरेस्ट crime ही किती मोठ्या प्रमाणात पसरत आहे हे दिसून येते. या cyber भामट्यांनी डिजिटल अरेस्टच्या नावे लष्कराचे अधिकारी, डॉक्टर, प्राध्यापक, मुख्याध्यापक, उद्योजकांसह देशभरातील नागरिकांना कॉल्स केले आहेत. cyber भामटे सावज हेरतात, त्यानंतर जाळ्यात अडकवून लाखो रुपये बँक खात्यातून काढून घेतात. परिणामी अनेकांनी आयुष्यभराची मिळवलेली कमाई गमावल्याचं आज देशभरात असंख्य उदाहरणं आहेत. असं असलं तरी अजिबात घाबरू नका. शक्य असल्यास कॉलचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो रेकॉर्ड करा. कोणतीही एजन्सी धमकावत नाही, व्हिडिओ कॉलद्वारे चौकशी करत नाही किंवा पैशांची मागणी करत नाही. जर तुम्हीही पीडित असाल तर घाबरू नका. सर्वप्रथम एकोणीसशे तीस हेल्पलाईन नंबर किंवा cyber crime dot government in पोर्टलवर तक्रार नोंदवा, असे मन की बातमध्ये पंतप्रधान मोदी यांनी सांगितले. गृह मंत्रालय, माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि रिझर्व्ह बँक अशा अनेक संस्थांमार्फत cyber फसवणूक रोखण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. पण नागरिकांचं सहकार्यही तितकंच महत्त्वाचं आहे.
नाशिक शहरात दोन हजार चोवीस साली डिजिटल अरेस्टच्या तेरा प्रकरणांमध्ये लाखो रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. एका प्रकरणात दिल्लीतील crime ब्रँचचं नाव घेऊन एका वृद्ध महिलेकडून तेवीस लाख रुपये उकळण्यात आले. ही घटना दाखवते की cyber चोरटे अत्यंत हुशार आहेत, पण तितकेच आपण सजग राहणं गरजेचं आहे. cyber चोरटे कुटुंबियांना काहीतरी करतील या भीतीने नाशिक शहरातील एका महिला डॉक्टरने स्वतःला रूममध्ये बंदिस्त करून घेतले होते. ती पंधराहून अधिक दिवस रूम बाहेर आली नव्हती. शेवटी पती डॉक्टरने पोलिसांशी संपर्क साधत आपबीती सांगितली. त्यानंतर पोलिसांनी डिजिटल अरेस्ट फसवणुकीचा एक फंडा असल्याचे सांगत महिला डॉक्टरची भीती दूर केली. पोलिसांनी विश्वास दिल्यानंतर महिला डॉक्टर तणावमुक्त झाली. अशा अनेक घटना इतरत्र घडत आहेत. परिणामी नागरिकांनी कोणालाही लगेच बँक खात्याची माहिती देऊ नये आणि घाबरून जाऊ नये. नागरिकांनी कोणताही गुन्हा केला नसेल तर घाबरून जाण्याची गरज नाही. पोलीस कधीही कोणाला अटक करू शकत नाही. पोलीस आपली ओळख दाखवण्यासाठी कधीही व्हिडिओ कॉल करत नाहीत. कोणतेही ॲप्स डाउनलोड करण्यास सांगत नाही. शिवाय ओळखपत्र, एफ आय आर कॉपी व अटक वॉरंट ऑनलाईन शेअर करत नाही. पोलीस एखाद्या व्यक्तीविरोधात पुरावे असल्यास संबंधित व्यक्तीला प्रथम चौकशीला बोलवतात, थेट अटक करून न्यायालयात हजर करत नाहीत. शिवाय कोणताही न्यायाधीश व crime ब्रँच, तपासी एजन्सी कोणाच्याही घराबाहेर पहारा देत नाहीत की कोणावरही वॉच ठेवत नाहीत. त्यामुळे नागरिकांनी cyber चोरट्यांच्या अमिष आणि भीतीला बळी पडू नये. अनोळखी कॉलवर अनोळखी व्यक्तीशी दीर्घकाळ बोलू नये. बँक डिटेल्स किंवा U P I I D कोणालाही शेअर करू नये. cyber भामट्यांनी धमकावले असेल तर तात्काळ मदतीसाठी cyber पोलिसांशी संपर्क साधावा आणि स्वतःची फसवणूक टाळावी. कोणत्याही प्रकारच्या cyber फसवणुकीपासून वाचवण्यासाठी हे सोपे पण प्रभावी उपाय लक्षात ठेवा. अनोळखी कॉलवर विश्वास ठेवू नका. बँक डिटेल्स किंवा वैयक्तिक माहिती शेअर करू नका. कोणताही संशयास्पद कॉल किंवा मेसेज आल्यास एकोणीसशे तीस हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा किंवा cyber crime dot government in वर तक्रार नोंदवा. ऑनलाईन व्यवहार करताना सतर्क राहा. तर आजच्या चर्चेतून आपल्याला कळलंय की cyber सुरक्षेच्या जागृतीमुळेच आपण फसवणुकीपासून सुरक्षित राहू शकतो. जागरूक राहा, सतर्क राहा आणि फसवणुकीपासून स्वतःचं आणि आपल्या जवळच्या लोकांचं संरक्षण करा. धन्यवाद.